पोलिसांनी शोध घेऊन हरवलेले 11 मोबाईल परत केले. घनसावंगी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत नागरिकांचे हरवलेले मोबाईल शोधून त्यांना परत करण्यात पोलिसांना यश आले आहे. तब्बल 2,19,000 रुपयांचे विविध कंपन्यांचे एकूण 11 मोबाईल फोन नागरिकांना परत मिळाले. केंद्रीय दूरसंचार विभाग, भारत सरकार यांनी सुरू केलेल्या CIR या प्रणालीच्या मदतीने हरवलेले किंवा चोरी गेलेले मोबाईल शोधून परत देण्याचे काम सुलभ झाले आहे. या प्रणालीचा वापर करून घनसावंगी पोलिसांनी शोधमोहीम राबवली आणि मोबाईल त्यांच्या मालकांकडे परत केले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. प्रत्यक्ष कारवाईत घनसावंगी पोलीस ठाण्याचे निरीक्षक केतन राठोड, पोलीस अंमलदार स्वप्नील भिसे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोहेकॉम सागर बाविस्कर यांनी सहभाग घेतला. दरम्यान, घनसावंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हरवलेले किंवा चोरी गेलेले मोबाईल असल्यास नागरिकांनी तक्रार नोंदवावी, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. माधव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.